आता हे वरच्या तुकड्यामध्ये एकदम कमीत कमी ही आपल्या कमरा इतकी झालेली सोयाबीन एकदम जबरदस्त आणि शेंगा पण भरपूर लागल्या आहेत. हे काय पुढच्या हप्त्यामध्ये आलं की शेंगा भरलेल्या दिसेल तुम्हाला. आणि 3 पोती DAP, 2 पोती युरिया फेकलेला आहे आणि व्यवस्था ठेवली की कोणत्याही शेतीमध्ये चांगल्या पद्धतीचा माल येऊ शकतो. तर फवारणी केलेली आहे आणि दोन वेळ एक वेळेस ना निंदणी केलेली आहे. ही सगळी सोयाबीन एकदम चांगली आलेली आहे. आता ह्या वर्षी किती उत्पन्न होतं, काय होतं हे आपल्याला समजून किती खर्च लागला हा पण आपण लिहून ठेवलेला आहे. लिहून ठेवला असल्यामुळे आपल्याला कळेल की याच्यामध्ये किती होती, काय होती आणि किती नफा तोटा काय होतो. आणि थोडी जमीन खालवर आहे, पण यावर्षी आपण इथं काम करणार आहे. सगळ्या बाजूना सगळे नाले घेऊन ते मटेरियल सगळं आतमध्ये टाकून हे सगळं लेवलिंग करणार आहे. आता पहिल्या वेळेस पेरलेली सोयाबीन आहे आपण घेतलेल्या शेतामध्ये, त्यामुळं आता वर्षी कळणार नाही काय होईल कसं होईल, पण चांगली सोयाबीन आहे. आता हे नाले असा हा नाल्याचा भाग आहे, नाला पलीकडून काढून दिलेलं आहे. पण आता यावर्षी आपण पूर्ण नाला असं त्या बाजूनं काढून देऊन इकडं काढणार आहे आणि ते सगळं मटेरियल इकडं आणून टाकणार आहे. आणि ही सगळी जमीन आपण एक लेवल करायचा प्रयत्न करणार आहे. आणि जे झाडं झुडं दिसते तुम्हाला हे पाठीमागं, की हे झाडं हे सगळे आपण यावर्षी याची कटिंग करून बिलकुल याला खोडं गिडं काढून याच्या बाहेर फेकणार आहेत. मग आपल्याला पुढच्या वर्षी समजेल की ही इथं कशी जमीन समजेल. हे पाहता तुम्ही, हे असं शेतामध्ये आलं एक टन काढायला पाहिजे. आता काही काही जागेवर खूप मोठी अशी सोयाबीन झालेली आहे, तिथं माझ्या कमरा इतकी सोयाबीन झालेली काही काही बाजूला, आणि शेंगा बी अशा भरपूर प्रमाणामध्ये त्या शेंगा आहेत. मग तुम्ही शेंगा बी पाहू शकता किती त्याला लागलेल्या, चांगल्या शेंगा लागलेल्या आहेत. तर नवीनच घेतलं आहे, नवीनच सगळं काही आहे, सगळं दुसऱ्याच्या हातानं करून घ्यावं लागतं आहे, करू एक दोन दोन चार वर्ष करून. आणि हे सगळी आपण इथे जे नालं आहे मधात पडलेलं हे बिलकुल साफ करून घेणार आहे. ती सगळी पलीकडच्या बाजूची बी इथं सगळे जे झाडं आहे शेतामध्ये आजूबाजूचे हे सगळे आपल्या आपल्या अंडरमधले झाडं आपण सगळं तोडून त्याला साफसफाई करणार आहोत. सोयाबीन काढली की आता आपल्याला त्याच कामाला लागायचं आहे, कोणत्या की याला साफसफाई करून सगळं लेवलिंग करून इथं सगळं गाळ गाळ वगैरे इकडे तिकडे भेटतो ते आणून टाकून मग हे करायचं सगळं इथं. किंवा मित्रांनो, माझ्या कमीत कमी माझ्या इतकी पोटाला लागून म्हणजे कमरा इतकी सोयाबीन झालेली, काही काही जागा झाली, काही काही जागेवर झाली नाही. आता ह्या झाडाला भरपूर अशा शेंगा हे लागलेल्या आहेत. हे पहा, पाहू शकतो मी किती शेंगा लागलेल्या आहेत.
ही आहे सोयाबीन. आता सध्या कमीत कमी माझ्या कमरा इतकी झालेली सोयाबीन आहे. याला आता भरपूर प्रमाणामध्ये हे पहा अशा शेंगा लागलेल्या आहेत. एकदम जबरदस्त पद्धतीने शेंगा लागल्यात. तर किती ॲव्हरेज येईल हे सांग. जबरदस्त आलेली सोयाबीन आहे. रोही इथं खाल्लं रोही ना, याचे खाऊन घेते शेंडे रोही, शेंगा आणि रोही. ऊसाची या तार सगळ्या बाजून अशा तार बांधून.